तर बघा तुमच्या खूप साऱ्या कमेंट होत्या की ताई Jimmy choo sari घेऊन या तुमच्या कलेक्शनमध्ये. तर फायनली Jimmy choo साडीचा हा खरं तर आहे मेहंदी कलर, एकदम काळपट मेहंदी कलर. कदाचित व्हिडिओमध्ये ब्लॅक दिसतोय असं पण असू शकतं, पण उन्हात जर गेल्यानंतर हा एकदम मस्त मेहंदी कलर आणि फिरता आहे. तर साडीची क्वालिटी अगदी मस्त आहे. जिम्मीचूचं तुम्हाला फॅब्रिक माहितीच आहे, अगदी गुळगुळीत आणि प्लस शायनी डबल टोनचं फॅब्रिक आहे याचं. आणि तुम्ही साडीवरची हे खालची डिझाईन बघू शकता, वर्क फुल वर्क आहे. मी एकदा उलगडून दाखवते. तर ह्याच्यातले भरपूर कलर अवेलेबल आहेत, म्हणजे जवळपास दहा ते बारा कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर मी तुम्हाला ही दाखवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही साडी माझी खूप फेवरेट आहे, मला खूप दिवसांपासून ही साडी घ्यायची होती. तर बघा मस्त. तर अशा पूर्ण वरच्या भागात तरी ह्या अशा पूर्ण अशावाल्या बॉर्डर लाईन आहेत आणि खाली हाफमध्ये कटमध्ये. तर बघा मिऱ्यांच्यात पण फुल अशी डिझाईन आहे जे की खूप छान वाटतंय. आणि कधी पण Jimmy choo sari घेताना असे फुल वर्क मध्येच घ्यायची, कारण ह्याच्या मिऱ्या फुगणार नाहीत. जर खाली स्टोन वर्क असेल, खाली जर हेवी असेल, जड असेल तर मिऱ्या फुगणार नाहीत. आणि ब्लाऊजला पण हाताला हे असं डिझाईन आणि प्लस गळ्याला तोवाला पॅच आलाय जो की खूप छान दिसतोय. आणि फॅब्रिकच म्हणाल तर खूप छान, अगदी पार्टी वेअर साडी लग्नात, समारंभात, मोठ्या मोठ्या कार्यक्रमात घालण्यासारखी आहे अशी वाली साडी आहे, जी की तुम्ही म्हणत होते की ताई पार्टी वेअरचं कलेक्शन घेऊन या. तर ह्या साडीची प्राइस मी तरी मुलचंदमध्ये सेम साडी बघितली होती तीन हजारला. तर आपल्या कलेक्शनमध्ये ही साडी खूप स्वस्त आहे मुलचंदच्या प्राइसपेक्षा, कारण मी भाऊजींच्या लग्नाच्या शॉपिंगला गेलेले त्यावेळेला मला ही साडी घ्यायची होती, पण तिथं तीन हजार प्लस ह्याची प्राइस होते. माहित नाही कसं काय, पण ही साडी आपल्या कलेक्शनमध्ये बरीचशी स्वस्त आहे मुलचंदपेक्षा. आणि ह्याच्यापेक्षा पण तुम्हाला जर अजून स्वस्तातली हवी असेल तर फक्त डिझाईनमध्ये वर्कमध्ये थोडाफार चेंजेस होईल, कमी प्रमाणात वर्क येईल आणि साडीची प्राइस पण कमी होईल. असं पण मला हे हे वर्क आणि हे मधल्या लाईन्स बेस्ट वाटल्या. तर ऑल ओव्हर साडी मस्त अशी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ब्लाऊज वगैरे स्टिच केल्याच्या नंतर तुम्हाला परत दाखवेलच. आणि चापून चुपून बसणारे आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी सुळसुळीत मस्त. तर घ्यायची असेल तर स्क्रीनवरती माझा मोबाईल नंबर आहे, तर तिकडे जावा, मला व्हॉट्सअप करा. तुम्हाला साड्यांचे फोटोज आणि अजून ह्यातले वेगवेगळे पॅटर्न सगळे बघायला भेटतील, कारण मी प्रत्येक पॅटर्न असं उलगडून नाही दाखवू शकत. सो तुम्हाला सगळे पॅटर्न्स बघायला भेटतील. चला तर बघा इथं रिक्षावरती काय लिहिलंय, सावकाशी ये भावा, लोन अजून शिल्लक आहे, मालक गरीब आहे. काही काही लिहितात या रिक्षावरती. आपण पण आपल्या गाडीवरती लिहायचं का असं होय, लोन अजून शिल्लक आहे.
लोन शिल्लक आहे का?
चांगले सगळ्यांना सांगतात लोन शिल्लक आहे, मार मालक गरीब आहे, ते आहे की नाही.
काम
लावले आज कामाला, काम करा काम करा, कधी नव्हे ते काम करा.
हो.
हाय. आणि इकडं हे पोरगं खेळतंय क्रिकेट.
काय लय झाडांचं हे वाढलेलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघा मी मागं लावलेली तुळस छान आली, शिवाय हे आल्याचं झाड पण छान आलं, पण आता हे मी शिफ्ट करणार आहे मोठ्या कुंडीत. कोरपड पण छान आली आणि शिवाय ही सगळीच झाडं खूप वाढलेत, आवळा बिवळा पण लय वाढलाय. काय करता, कापा कापा, काय हिंमत आहे तुमची, गवसा लागन लागन.
गळा कापून टाकू का? कापू का गळा? काय नाही कापणार? तुला काय वाटतं नाही कापणार?
हा पप्पा काम करतोय आणि इकडं पोराचं काय चाललंय, सायकल खेळायला. आता क्रिकेट झालं, सायकल. शंभू, ए शंभू, शंभू ट्युशनला जायचं, ये चल ये पटकन. त्याचा झाला आता ट्युशनचा टाइम. स्कूलवरून आला की लगेच दोन मिनिटं खेळतो, म्हणजे अर्धा तास खेळतो आणि मग ट्युशनला जायचं असतं आम्हाला. तर अजून ह्यांचं होतंय म्हणजे हे जाऊन सोडून येतील.
तुझा
मी नाही जाणार यार, मला कंटाळा आला आज. मी आजारी आहे ना आज, मी आजारी आहे ना आज, मी डोकं दुखतंय.
काय झालं तू डोकं दुखलं तर त्याला काय कुठं लय लांब जायचं का?
नाही नाही
बस का? ओके. हे कापू का हे वरती?
ते हा ती वरची एक जी मोठी दिसते ती कापा. ऍक्च्युली आवळ्याचं लय मोठं झाड झालंय, आवळ्याचं पण कापा वाटतंय, पण आता ह्याला लागलेत आवळे लागायला.
आवळ्याचं नुसतं कापायचं,
ह्याला जरा जरा आता आवळे दिसायला लागले, तर काही तर लागलेत, तर आता आवळे लागतील.
पण आवळ्याचं नुसतं कापायचं.
आणि हे छान दिसतंय जरा, हम्म आवळे लागायला लागले त्याच्यामुळे ते राहू द्या.
तो बघ आवळे.
जास्वंदीचा आहे ना रोग पडलेला मी माग, तर मी एकदा कट केलेलं, पण तरी पण त्याच्या पानांचा शेप बिघडले, असे वाकडे तिकडे पाणी यायला लागलेत, म्हणून म्हणलं ते कापून टाकावं, परत पावसाने फुटल जरा. हे करूयात का जरा कमी?
ते नको, ते शोच आहे.
अहो पण मी हे पण कापलेलं माग, पूर्ण हे पण बारीक केलेलं, केवढं फुटतंय पावसाने लय फुटतंय. एका पोराला सायकल खेळतोय म्हणजे त्याला वाटतंय आता मी एरोप्लेनच चालवायला लागलोय, शायनिंग मारतोय. <laughs> चला शेवट चाललं रे ट्युशनला. सिक्स सिक्स ओ क्लॉकला स्कूलवरून येतो आणि सेवन क्लॉकला ट्युशनला जातो बिचार. तुझा जन्म फक्त होय शंभू?
स्टडी करायला
हा त्याचा जन्म फक्त स्कूल आणि ट्युशन अटेंड करायला स्टडी करायलाच झालाय मला वाटतंय. इकडे बाकीचे पोरं खेळतात आणि बिचाराला किती त्रास देतात राव पप्पा.
ते ठेव ना.
ट्युशनला जा, इकडं जा, तिकडं जा. थांबा मी ठेवते, मी देते होय.
पप्पा नाही, तू देती.
काय आता ब्लॉग मध्ये बोलायची गरज आहे का? मी देते ते. मग घरात बसून काय करायचं तुला? धर बॅग अडको. अय हिरो बॅग.
मम्मी, हे वर दे मी सायकल.
हम्म हो घेते मी. Tata bye bye.
अरे राहू दे, इथले तिथे जायचंय.
अरे काय सारखं काढ घाल. पाण्याची बॉटल दिली हा बाळा. Bye bye. तर बघा शंभुडी गेला आता ट्युशनला.
आणि आता तो डायरेक्ट येईल नऊ वाजता. तर तसा म्हणजे फुल डे बिझीच झालाय. सकाळी अकराला स्कूलला जातो, पाच सहा सहाला येतो घरी, परत सातला ट्युशन, म्हणजे मध्यंतरी त्याला अर्धा पाऊण तास फक्त खेळायला भेटतो. आणि परत आता ट्युशनवरून आला की ट्युशनचा होमवर्क आणि मग जेवण करेल आणि झोपल. तर अशी झाली लहान लहान मुलांची लाईफ. म्हणजे माझी आणि त्याच्या पप्पांची जेवढी बिझी नाही तेवढी लाईफ तर शंभूची बिझी झाली आहे, असं झालं. आणि आज तर माझा दिवस इतका इतका बेकार झा गेला की खूप जास्त, कारण माहीत नाही आज काय झालेलं. पूर्ण दिवस आज माझं खूप सारं डोकं दुखत होतं. तर मी आज पूर्ण दिवस बसून काढलाय. म्हणजे झोप तर मला आलीच नाही दुपारची, मला झोप येतच नाही, पण असेच बसून काढलाय पूर्ण दिवस. तर आता खूप सारं काम पडले मला, घरातलं फरशी वगैरे पुसायची राहिली, तर आता माझं आवरते काम वगैरे. चला तर बघा शंभूराजे आले स्कूलवरून घरी, घरी यायला वाजल्यात सॉरी सॉरी ट्युशनवरून ट्युशनवरून घरी आलेत, घरी यायला वाजल्यात जवळपास पावणे दहा, साडेनऊला आम्ही घरात आलो. आणि आता थोडा वेळ बाहेर बसलो आणि त्याच्यानंतर पावणे दहाला घरात आतमध्ये आलोय. आता मला इथून पुढे लागायचं स्वयंपाकाला. दादांनी त्याला ट्युशनला सोडलं आणि तिकडून तसेच गायब झाल्यात, त्यांचा काय अजून तपास नाही. तर आता मी करते स्वयंपाक, बघू तोपर्यंत आले तर ठीक आहे. की बॉय बघितलं तर दोन घास खाणार. आता झालं असं की आम्ही जेवण बनवलं, बटाटा चपाती भात असं, आणि जेवायला ताट वाढलं.
भात पण आहे.
हम्म आणि ह्या पोराचं नाटक चालू झालं की मी नाही जेवणार, मला बेसनची पोळीच पाहिजे, म्हणून परत ह्यासाठी बेसनची पोळी काढली. असं तर नॉनसेन्स मुलगा आहे. आवडते का आता? हम्म आवडीचं असलं की ते चालतंय, आहे की नाही? बटाटा पण तुला आवडतो म्हणून मी भाजी बनवलेली बाळा.
मी चिप्स सांगितलं.
हा त्याला असं रस्साचा बटाटा नाही आवडत, त्याला आवडतात बटाट्याचे चिप्स. तर चला तर मग अजून दादांचं तर काय तपास नाही, साडे दहा वाजलेत, पण आम्हाला खूप सारी भूक लागली आणि दादांनी सांगितलं की तुम्ही तुमचं जेवून घ्या, झोपा, म्हणून मग म्हटलं ठीक आहे. आणि तुम्हाला असं वाटेल की आज दादा बाहेर गेले तरी पण ही भांडत नाही, कारण आज माझं दादांकडे काहीच काम नाही आहे, सो ते कधी काही येईनात, एवढा काही फरक नाही पडत. तर चला आता आम्ही जेवतोय, तुम्ही पण या जेवायला नेहमीप्रमाणे.
आणि जेव्हा जेव्हा ते हे हा तेव्हा चिडती.
व्हिडिओ काढायचे असतात ना तेव्हा मम्माला पाहिजे असतात ते. हां तेव्हाच मी चिडते. आता मला काय करायचं त्यांचं, ते कधी काय येईनात. <laughs> बघा लय म्हणजे लय झोप आली, आता अकरा वाजलेत, अजून पप्पा तर नाही आले, पण शंभुडीचं चाललंय स्टडी. तर बाबुडी दाखव काय स्टडी.
इकडे चाललाय शंभू.
शंभुडीचं स्टडी इकडं चाललंय बॉडी पार्ट, हँड, लेग, आणि इकडं लिहिलेलं आहे माय नेम is अंश. काय तुझं नाव?
आणि
तर शंभूचं नाव मी शंभू म्हणतो आम्ही घरी, पण त्याचं रिअलमध्ये नाव आहे अंश. तर इकडं शंभूचं चाललंय स्टडी. अजून त्याला दोन बुक्स आहेत स्टडी करायला, हे होतील त्यानंतर तो झोपेल, है ना बाबुडी? हम्म, लिहा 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 छान छान. तर बघा आमचे आहो आले रात्री बारा वाजता घरी आणि येता येता आमच्या दोघांसाठी आईस्क्रीम घेऊन आलेत, जे की चिडायचा विषयच नाही, खुश होय आईस्क्रीम खाऊन खुश मध्ये.
मस्त आहे ना?
हाय गळ्या लागली.
गळायला लागली. मग प्लेट आणा, प्लेट आणा शंभूला पटकन. तर चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला? आजचा तर काय एवढा स्पेशल नव्हताच ब्लॉगमध्ये, तरी पण तो कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. Shambhu tata bye bye करा. Tata bye bye.
bye bye.
<laughs>